डॉक्टर sujay vikhe patil यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झालाय. पण पराभव स्वीकारण्याची डॉक्टर सुजय विखे यांची अद्याप तरी तयारी नाही असंच दिसतंय. कारण त्यांनी थेट ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटवर संशय व्यक्त केलाय. मुळात केंद्रात व राज्यात विखे पाटील यांच्या भाजपची सत्ता आहे. वडील राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल खात्याचे मंत्री आहेत. महसूल खातं हे फार मोठं खातं आहे. कारण जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार असे दांडगे अधिकारी महसूल मंत्र्यांच्या कार्यकक्षेत येतात. थोडक्यात काय तर निवडणूक आयोगाकडे काम करणारे हे महत्त्वाचे अधिकारी महसूल खात्याचेच असतात. संपूर्ण नगर जिल्ह्यात विखे पितापुत्रांचे मोठे वर्चस्व आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक प्रचार काळात संपूर्ण सरकारी यंत्रणा डॉक्टर sujay vikhe patil यांना कशी मदत करीत होती हे लपून राहिलेले नाही. प्रचार काळात सुजय विखे व nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सतत वाद निर्माण झालेले आहेत. निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या nilesh lanke यांचा साधारण अठ्ठावीस हजारांनी विजय झाला. सुजय विखे यांचा पराभव झाला. हा पराभव विखे यांच्या पचनी पडलेला नाही. त्यातून nilesh lanke व सुजय विखे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी सुद्धा झाली होती. सुजय विखेंना पराभव पचनी पडलेला नाही याचं हे पहिलं उदाहरण. आता त्यांनी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटवर शंका घेतलेली आहे. त्यांनी श्रीगोंदे व पारनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी दहा मतदान केंद्र तसेच शेवगाव, पाथर्डी, कर्जत जामखेड व राहुरी या ठिकाणचे प्रत्येकी पाच मतदारसंघातील ई व्ही एम व्ही व्ही पॅटवर संशय व्यक्त केलाय. एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये याप्रमाणे या सगळ्या मतदार केंद्रातील फेरमतमोजणीसाठी अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये निवडणूक आयोगाकडे त्यांनी अदा केलेले आहेत. त्यांना आता या ठिकाणी फेरमतमोजणी हवी आहे. डॉक्टर सुजय विखे यांच्या भूमिकेमुळे त्यांच्या आजोबांची आठवण ताजी झाली आहे. त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांनी यशवंतराव गडाख व sharad pawar यांच्या विरोधात अशीच तक्रार केली होती. त्यावेळी sharad pawar हे काँग्रेसचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते होते. यशवंतराव गडाख यांना पवार यांनी सलग दोन वेळा तिकीट दिलं होतं. दोन्ही वेळा गडाख निवडून आले होते. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यात विखे यांचा पराभव झाला होता. पण प्रचार काळात sharad pawar आणि यशवंतराव गडाख यांनी आपली बदनामी केली असा दावा करीत बाळासाहेब विखे पाटील न्यायालयात गेले होते. न्यायालयाने त्यावेळची निवडणूक रद्दबातल ठरवली होती. बाळासाहेब विखे पाटील यांच्या त्यावेळच्या भूमिकेशी सुसंगत अशीच डॉक्टर sujay vikhe patil यांनी आता भूमिका घेतलेली आहे. ई व्ही एम व व्ही व्ही पॅट विषयी सामान्य जनतेच्या मनात मोठा संशय आहे. नरेंद्र मोदी यांनी निवडणूक यंत्रणा आपल्या कह्यात आणलेली आहे. भाजपला फायदा होईल अशा पद्धतीने निवडणूक आयोग काम करतो असा विरोधकांचा आरोप गेल्या सहा सात वर्षांपासून आहे. आता डॉक्टर सुजय विखे यांनीही ई व्ही एमवर संशय व्यक्त केल्यामुळे एक प्रकारे नरेंद्र मोदींवरच संशय व्यक्त करण्यासारखं आहे. बघूया निवडणूक आयोग आता काय भूमिका घेतो ते.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.